हॅलो सगळ्यांना संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आज आपण बनवतो आहे तिळगुळाची एकदम मऊसूत, अगदी ओठानेही तुटेल अशी वडी. तर रेसिपी लगेच सुरू करूया. ही वडी बनवण्यासाठी एखादं पॅन किंवा कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये मी घेतले आहेत एक वाटी एवढे तीळ. तर आज इथे मी गावरान पांढरे तीळ वापरत आहे. तुमच्याकडे जे तीळ असतील ते तुम्ही वापरू शकता. तीळ एकदम मंद गॅसवर आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत सतत फिरवत फिरवत भाजून घ्यायचे आहेत किंवा जोपर्यंत तीळ असे तळतळ उडत नाही तोपर्यंत भाजायचे आहेत. तीळ जर असे उडायला लागले की समजायचं की तीळ आता भाजले गेलेले आहेत. बस आता गॅस बंद करून तीळ एका परातमध्ये किंवा बाउलमध्ये काढून घ्यायचे. आता त्याच पॅनमध्ये मी अर्धा वाटी एवढे शेंगदाणे घेतले आहे. ज्या वाटीने तीळ घेतले होते त्याच वाटीने अर्धा वाटी शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा मंद गॅसवर छान याच्यावर जोपर्यंत असे ब्लॅक स्पॉट येत नाही आणि शेंगदाण्याला थोडे क्रॅक पडत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचे आणि नंतर गॅस बंद करून शेंगदाणे थंड करून घ्यायचे आणि याचं साल काढून घ्यायचं. ज्या परातमध्ये मी तीळ काढले होते त्याच परातमध्ये हे साल काढलेले शेंगदाणे सुद्धा टाकून घेतले आहेत आणि सोबतच एक वाटी एवढा बारीक चिरलेला गूळ टाकायचा आहे. आणि हे सगळं जे साहित्य आहे तिन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, कारण आपल्याला आता हे मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर हे ग्राइंड करण्यासाठी मिक्सरचं लहान भांडं घेतलं आहे मी, तुम्ही मोठंही वापरू शकता आणि एकाच वेळेस सगळं साहित्य बारीक करून घेऊ शकता, पण मी लहान भांड्यामध्ये करत आहे त्यामुळे बॅचेसमध्ये हे बारीक करणार आहे. तर पल्स मोडवर म्हणजे थांबत थांबत अशा प्रकारे एकदम बारीक करून घ्यायचं आहे. एवढंही बारीक करायचं नाही की त्याचं तेल सुटेल, पण अशा प्रकारे चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. तर सगळं तिळगुळ मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे. आता बाजूला बर्फी सेट करायची आपल्याला, म्हणजे वडी पाडायची आहे, त्यासाठी एक ताट घेतलं आहे. ताटाला तुपाने ग्रीस करून घ्यायचं जेणेकरून वडी चांगल्या पद्धतीने निघेल, तुटणार नाही. तर अशा प्रकारे ताट बाजूला ठेवून घेते ग्रीस करून. जे पॅनमध्ये तीळ आणि शेंगदाणे भाजले होते तेच पॅन घेतला आहे. गॅस एकदम लो फ्लेमवर केला आणि त्यामध्ये जे ग्राइंड केलेलं पूर्ण तिळगुळ आहे ते टाकलं आहे. तर आता एकदम लो फ्लेमवर आपल्याला हे जे तिळगुळचं पावडर आहे ते गरम करून घ्यायचं आहे. गरम याच्यासाठी यामधला जो गूळ आहे तो मेल्ट होईल आणि या पावडरच्या जे फॉर्म आहे ते थोडं बाइंडिंग येईल आणि आपण त्याची इझिली वडी करू शकू. तर इथे जवळपास अर्धा एक मिनिट होत आहे आणि तुम्ही इथे बघू शकता यामधला गूळ जो आहे तो मेल्ट व्हायला लागला आहे. थोडं थोडं याला बाइंडिंग स्ट्रक्चर फॉर्म होत आहे. तर असंच आपल्याला जोपर्यंत पूर्णपणे बाइंडिंग येत नाही तोपर्यंत गरम करत राहायचं आहे, जेणेकरून याच्यामधला गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळेल. तर इथे साधारणतः बघू शकता 1.5 ते 1.75 मिनिटं मी त्याला गरम केलं आहे सतत फिरवत फिरवत आणि इथे आता बाइंडिंग स्ट्रक्चर आलेलं आहे, गोळा तयार होत. तर हे मिश्रण तयार झालेलं आहे. याला जास्त शिजवलं तर अजून ठिसूळ होईल आणि बर्फी व्यवस्थित बनणार नाही. तयार झालेलं हे जे तिळगुळाच्या वडीचं मिश्रण आहे ते ग्रीस केलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि चम्मचनी असं थोडंफार त्याला पसरून घ्यायचं आणि नंतर एखादी वाटी किंवा प्लेट घेऊन किंवा एखादा फ्लॅट सरफेस घेऊन त्यांनी हे मिश्रण या ताटामध्ये छान थापून घ्यायचं आहे. शक्यतो अशी वाटी वापरायची, त्यांनी व्यवस्थित थापल्या जातं आणि मग वरून जर व्यवस्थित सरफेस प्लेन आला तर बर्फी सुद्धा खूप छान दिसते, म्हणजे तिळगुळाची वडी दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि एकदम प्लेन दिसते. तर बघा, अशा प्रकारे वाटीने मी सगळा वरचा जो सरफेस आहे एकदम प्लेन करून घेतलेला आहे आणि साईडच्या ज्या कडा आहेत त्यासुद्धा बोटाने अशा प्रकारे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि सेट व्हायला ठेवायचं. सेट व्हायच्या आधी याच्या वड्या पाडून घ्यायच्या थोडं गरम असतानाच. तर तुम्हाला ज्या आकाराच्या वड्या पाडायच्या आहेत त्या आकाराच्या वड्या तुम्ही पाडून घेऊ शकता. वड्या पाडल्या की 10 मिनिटासाठी सेट होऊ द्यायचं आणि 10 मिनिटानंतर एखाद्या चाकूनी किंवा उलटण्याच्या मदतीने ह्या वड्या थोड्या लूज करून घ्यायच्या. आणि आता तुम्ही इथे बघू शकता वड्या किती मस्त पडल्या आहेत, इझिली ताटामधून निघतात आहे. टेक्स्चर हे बघू शकता तुम्ही, खूप मस्त आलाय, एकदम प्लेन अशा ह्या तिळगुळाच्या वड्या बनून तयार आहेत. फक्त 10 मिनिटांमध्ये ह्या मऊसूत अशा तिळगुळाच्या वड्या तयार होतात. तर नक्की बनवून बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.